मी आणि माझा नवरा सौदीमध्ये राहत होतो. आमच्या दोघांचं पण शिक्षण चांगलं झालं होतं. त्यामुळे मग माझ्या नवऱ्याला एका कंपनीत काम मिळालं. माझ्या नवऱ्याला पगार काही जास्त नव्हता. त्यामुळे मग मी एका अरबींच्या घरी त्याच्या मुलांना सांभाळायचं काम करू लागले. तो अरबी खूप चांगला माणूस होता. तो मला पगार पण चांगला देत होता. मी माझ्या नवऱ्याला त्या नोकरीबद्दल सांगितलं तेव्हा तो खूप खुश झाला आणि म्हणाला, आपण दोघेजण चांगलं कमवू लागलो तर चांगले पैसे मिळतील आणि घर खर्च भागून थोडेफार पैसे साठतील. मी पण घरी निवांत बसून असायचे. त्यामुळे मग मी सकाळी लवकर उठून घरातली सगळे कामं आटपून मग त्या अरबींच्या घरी जायचे. त्याला दोन लहान मुलं होती. ती दोन्ही जुळी मुलं होती, एक मुलगा आणि एक मुलगी. त्याची बायको त्यांच्या मुलांची नीट काळजी घेऊ शकत नव्हती, म्हणून मग त्या मुलांची जबाबदारी माझ्यावर टाकली होती. मी रात्री नऊ वाजेपर्यंत त्यांच्या घरी असायचे. मी रोज सकाळी दहा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत त्यांच्या घरी असायचे. पण मला या गोष्टीचं आश्चर्य वाटायचं की आई असून देखील ती अरबीबाई तिच्या स्वतःच्या मुलांकडे बघायची देखील नाही. त्या मुलांना खायला प्यायला देणं, त्यांचे कपडे बदलणं, त्यांना आंघोळी घालणं, सगळी जबाबदारी माझ्यावर होती. तसंही मालकीण थोडी रागीट होती आणि माझ्यावर देखील रागवून असायची. ती माझ्याशी जास्त बोलायची पण नाही. मला तिथे कामाला लागून आता काही दिवसच झाले होते, पण मी त्या बाईंचा स्वभाव ओळखून होते. ती सारखी दिवसभर सगळ्या नोकरांवर ओरडत असायची. कामात कोणी जरा देखील चुकी केली की ती ओरडायची. माझा मालक घरी आला की ती त्याच्याशी सुद्धा भांडायची. एक गोष्ट माझ्या लक्षात आली होती की माझा मालक त्याच्या मुलांवर खूप प्रेम करायचा, पण त्याला बायको चांगली मिळाली नव्हती. माझा मालक जेव्हा कधी बाहेरून कामावरून घरी यायचा तेव्हा तो सगळ्यात आधी मुलांच्या खोलीत यायचा. मी मुलांच्यासोबत बिझी असायचे, त्यामुळे तो पहिले दरवाजा वाजवायचा, मग मी स्वतः नीटनेटकं करायचे आणि मग दरवाजा उघडायचे आणि तो आत यायचा. तो आल्यावर मुलांना जवळ घेऊन त्यांचं कौतुक करायचा आणि मला विचारायचा की आज मुलांनी जास्ती त्रास तर दिला नाही ना, त्यांनी व्यवस्थित खाल्लं पिल्लं ना. तो अरबीस अख्ख्या दिवसांचं रुटीन माझ्याकडून विचारून घ्यायचा. मी पण त्याला सगळ्यात दिवसाचं रुटीन सांगत होते. एकदा रात्री मी घरी जायला लागले, तेवढ्यात माझा मालक म्हणाला, एक मिनिट थांब. असं म्हणून त्याने त्याच्या खिशातून त्याचं पाकिट काढलं आणि माझ्या हातात एक हजार रियाल ठेवले. हे बघून मला आश्चर्य वाटलं. तसंही माझा मालक मला चांगला पगार द्यायचा, त्यात एक हजार रियाल म्हणजे काही लहान रक्कम नव्हती. मी एक नजर त्यांच्याकडे बघितलं, त्याने माझ्याकडे बघितलं आणि तो म्हणाला, हे ठेव, तुझ्या कामी येतील. मी म्हणाले, नाही नको मालक, तसंही तुम्ही देत असलेला पगार मला पुरतो. हे ऐकून तो थोडासा हसला आणि म्हणाला, ठेवून घेते, मी माझ्या खुशीने तुला देतोय. मग मी ते पैसे ठेवून घेतले आणि माझ्या पर्समध्ये ठेवले आणि मी जायला निघाले. मी दरवाजात पोहोचताच मागून आवाज आला, थोडं ऐक. मी मागे वळून म्हणाले, हो बोला की. तो म्हणाला की ही गोष्ट तुझ्या मालकिनीला कळू देऊ नकोस. मी तुला पैसे दिलेले तिला समजताच कामा नये. काही वेळ मला समजलंच नाही.
तरी पण मी होकार देत मान हलवली आणि तिथून बाहेर निघून आले. त्या रात्री का कोणास ठाऊक पण मला बेचैनी होत होती. एक तर त्या दिवशी मालकाने मला एक हजार रियाल दिले होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याने मला सांगितलं होतं की हे मालकिणीला कळता कामा नये. या दोन्ही गोष्टी मला चक्रावून सोडत होत्या. मग मी विचार केला की मालकीण रागीट आहे, त्यामुळे मालकांना ती रागवत असेल म्हणून तो तसा म्हटला असेल. मग मी ते पैसे तसेच जपून ठेवले. पण मला दुसऱ्या दिवशी पुन्हा मोठा आश्चर्याचा धक्का बसला, कारण मला पुन्हा दुसऱ्या दिवशी माझ्या अरबी मालकाने दोन हजार रियाल दिले. आता मात्र मला त्यांच्यावर थोडी शंका येऊ लागली. अखेर माझा मालक माझ्यावर एवढा मेहरबान का झाला होता? मी पुन्हा ते पैसे घेण्यास नकार दिला आणि म्हणाले, मला हे पैसे नकोत, तुम्ही का मला रोज रोज पैसे देताय? असं म्हणत मी पटकन माझी चादर नीट केली, कारण तो माझ्याकडेच एकटक बघत होता. तो म्हणाला, ते तर मी त्यासाठी देतोय, तू माझ्या मुलांची एवढी काळजी घेतेस म्हणून. मी म्हणाले, ते तर माझं कामच आहे, त्याचा पगार मी तुमच्याकडून घेते. त्या दिवशी मी त्यांच्याकडून पैसे घेतले नाहीत आणि मग मी घरी आले. दुसऱ्या दिवशी मी मुलांना सांभाळण्यासाठी त्यांच्या घरी गेले तर बघितलं की मालक आज बाहेर गेलेच नव्हते. तो घरीच होता आणि मुलांसोबत होता. मला बघताच म्हणाला, किती उशीर आलीस तू? तुला माहीत आहे का माझ्या मुलांना ताप आलाय? त्याच्या बोलण्यात राग आणि मुलांची काळजी होती. मी घाबरून घड्याळात बघितलं तर दहा वाजले होते आणि मी याच वेळी यायचे. मी त्यांना सांगितलं की मी याच वेळी येत असते. त्यावर तो म्हणाला, या गोष्टीचे तर तुला पैसे देत असतो की माझ्या मुलांची थोडी जास्त काळजी घेत जा. बघ, त्यांना सकाळपासून ताप आलाय, त्यांची आई तर त्यांची काळजी घेत नाही, त्यामुळे तर मी तुला कामावर ठेवले आहे की माझ्या मुलांची जास्तीत जास्त काळजी चांगली घेशील, यासाठी नाही की तू दहा वाजता येशील आणि माझी मुलं इथं तापाने रडत राहतील. मी बघितलं तर त्यांची मुलगी झोपली होती, पण मुलगा मात्र रडत होता. मी पटकन त्याला माझ्याकडे घेतलं. दोन्ही मुलं माझ्याकडे खूप आनंदात राहायचे. मी त्या मुलाला माझ्याकडे घेताच तो एकदम शांत झाला आणि त्याचं रडणं बंद झालं. मी त्या मुलाला माझ्या छातीशी लावलं तर त्याचं अंग गरम झालेलं मला जाणवलं. मी त्याच्या कपाळावर पप्पी घेतली आणि मालकांना म्हणाले, तुम्ही माझी वाट बघत बसण्यापेक्षा त्याला दवाखान्यात घेऊन जायला पाहिजे होतं. बघा मुलाला किती ताप आलाय. हे ऐकताच त्याने कपाळावरच हात मारून घेतला आणि म्हणाला, माझं तर डोकंच चालायचं बंद झालं होतं, मला तर याला डॉक्टरांकडे घेऊन जायला हवं होतं. मग त्याने झोपलेल्या मुलीला उठवलं आणि मला सोबत घेत म्हणाला, चल आपण यांना डॉक्टरांकडे घेऊन जाऊया. हे ऐकताच मला धक्काच बसला. मी त्याला म्हणाले, मला का घेऊन चाललाय तुम्ही? या मुलांच्या आईला घेऊन जा ना, ती आई आहे आणि आई आपल्या मुलांबद्दल जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकेल. हे ऐकून तो थोडासा हसला आणि म्हणाला, आई अशी असते का? तिला तर हे देखील माहीत नाही की कुठलं औषध आपल्या मुलांना सूट करतं आणि कोणतं नाही.
आणि तसंही औषध तर तुलाच मुलांना द्यायचं आहे, त्यामुळे तू आलीस तर बरं होईल. मग मी त्यांच्यासोबत जायला तयार झाले आणि आम्ही त्या खोलीतून बाहेर आलो तर समोर मालकीण चहा पीत टी व्ही बघत बसली होती. मला मालकांसोबत बाहेर जाताना पाहिल्यावर तिने मला जवळ बोलावून घेतलं आणि म्हणाली, काय झालं, कुठं निघालाय, मुलांना काय झालंय? मी काही बोलणार तोच मालक म्हणाले, तुला माहीत नाही का तुझ्या दोन्ही मुलांना ताप आलाय, त्याला डॉक्टरांकडे घेऊन निघालोय, तुला यायचं असेल तर चल आमच्यासोबत. हे ऐकताच मालकिणीच्या चेहऱ्यावर राग आला. ती म्हणाली, नाही नको, तुम्हीच जा, मला काही ती मुलं ऐकत नाहीत, तुम्हालाच हौस होती. असं म्हणून ती पुन्हा टीव्हीत नाक खुपसून बसली. मला तर आश्चर्य वाटलं की एक बाई असून आणि आई असून ती असं कसं बोलू शकते. मी बऱ्याच बेजबाबदार मुली बघितल्या होत्या ज्या लग्न झाल्यावर आणि मुलबाळ झाल्यावर त्यांच्यासाठी जबाबदारीने वागतात, पण ही कसली आई होती की तिला मुलांची अजिबात काळजीच नव्हती. माझी मालकीण दिसायला खूप सुंदर होती, पण तिला मुलांची अजिबात काळजी नव्हती. मागच्या दोन महिन्यांपासून मी मालकांच्या मुलांना सांभाळत होते, पण मी बघायचे तर त्यांची बायको कायम नटून थटून आणि मेकअप करण्यातच वेळ घालवायची, पण तिला मुलांच्यात अजिबात इंटरेस्ट नव्हता. ती कधी नोकरांकडून तिची नखं कापून घ्यायची तर कधी पायाची मालिश करून घ्यायची, कधी कधी डोक्याला तेल लावून घ्यायची, कायम स्वतःचीच काळजी घ्यायची. मुलांना ताप आला होता आणि मी पूर्ण दिवस त्यातच गुरफटून गेले होते. एकाला औषध दिलं की दुसरा रडायचा, दुसऱ्याला जरा शेक द्यायची की पहिला जाऊन खोलीतून काहीतरी उचलपट करायचा. तापात दोन्ही मुलं खूप चिडचिड आणि हट्टी झाली होती. इतर वेळी मात्र ते दोघे माझी प्रत्येक गोष्ट ऐकायचे, पण आज मात्र मला ते जास्तच त्रास देत होते. रात्रीपर्यंत मी पूर्णपणे थकून गेले. मालक घरी येताच मी त्यांना घरी जायची परवानगी मागितली. तसा तो म्हणाला, हे योग्य तर वाटत नाही, पण माझा नाईलाज आहे. तू तर आजची रात्र इथेच मुलांजवळ राहिली असतीस तर तुझे खूप उपकार होतील. मी म्हणाले, मी इथे कशी राहणार? माझा नवरा नऊ वाजता घरी येतो आणि मला त्याला जेवायला पण द्यावं लागतं. हे ऐकून त्याच्या चेहऱ्यावर वेगळाच भाव आला. त्याने मला विचारलं, तुझं लग्न झालं आहे का? मी म्हणाले, हो. हे ऐकताच त्याच्या चेहऱ्यावर एकदम शांतता पसरली, पण काही वेळातच त्याने चेहरा सामान्य केला आणि म्हणाला, तू तुझ्या नवऱ्याला सांगून एक रात्र इथेच राहा, कारण मला मुलांना सांभाळायची जरासुद्धा माहिती नाही. रात्रभर मी त्यांना कसा सांभाळू? आणि शिवाय औषधांच्या बाबतीत पण तुला सगळं माहीत आहे. मी म्हणाले, ठीक आहे, मी माझ्या नवऱ्याला विचारते. मग मी माझ्या नवऱ्याला फोन केला आणि विचारलं. त्यावर तो म्हणाला की ठीक आहे, आजची रात्र तू थांब तिथेच, मी माझ्या जेवणाची काहीतरी व्यवस्था करतो. त्या रात्री मी तिथेच थांबले आणि रात्रभर मुलांची काळजी घेतली. दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत मुलं अगदी ठणठणीत झाली होती.
संध्याकाळी मी जेव्हा घरी जायला लागले तेव्हा मालकाने मला चार हजार रियाल देऊ केले. तेव्हा मी त्यांना विचारलं की हे पैसे मला कशासाठी देताय? तो म्हणाला, तू माझ्या अडचणीच्या वेळी मुलांची इतकी काळजी घेतलीस आणि म्हणूनच या पैशांवर तुझा अधिकार आहे, तू त्यांना नाही म्हणू नकोस. मी म्हणाले, तुम्ही माझ्या मायेची तुलना पैशांनी करू नका. मला माहीत आहे की माझी मुलं नाहीत, तरी पण मी त्यांची माझ्या मुलाप्रमाणेच काळजी घेते. हे पैसे तुम्ही तुमच्याजवळच ठेवा, मला त्याची गरज नाही. असं म्हणून मी माझी पर्स घेतली आणि बाहेर निघाले. माझ्या लग्नाला पण तीन वर्ष होऊन गेली होती, पण मला अजून मुलबाळ नव्हतं. लग्न झाल्यावर लगेच काही दिवसातच मला दिवस गेले होते. पण तेव्हा माझ्या नवऱ्याने माझ्यासमोर हात जोडले आणि म्हणाला की तुला तर माहीतच आहे की मला जास्त पगार नाही आणि या कमी पगारात मला आत्ताच बाळ नको, त्यामुळे मेहरबानी करून तू हे बाळ खाली कर. आपले दिवस थोडे चांगले झाले की मग आपण देवाकडे पुन्हा बाळ मागूया. मुलांचं काय, ते तर होतच राहतात. त्यावेळी मी फार रडले होते. मी त्याला सांगितलं होतं की बाळ त्याचं नशीब घेऊन येतं, तू का असा विचार करतोस? पण तो माझ्यासमोर विनंती करू लागला, मला समजावू लागला की मी खूप टेन्शनमध्ये आहे, माझ्यासमोर खूप अडचणी आहेत, तू प्लीज माझ्या अडचणीत वाढ करू नकोस. त्यावेळी माझा नवरा सौदीचा विजा काढायच्या प्रयत्नात होता, त्यामुळेच मग मी त्याचं म्हणणं ऐकलं आणि मान्य केलं. त्यानंतर मग आम्ही दोघे इकडे सौदीला आलो. तीन वर्ष झाली माझा नवरा इकडे काम करतोय, पण आमच्या परिस्थितीत काही सुधारणा झालीच नाही. आमची परिस्थिती जैसे थे होती. मी जेव्हा त्याला बाळासाठी विचारले तेव्हा तो नकार द्यायचा आणि म्हणायचा की थांब, अजून फक्त एक वर्ष थांब, थोडी परिस्थिती सुधारली की मग आपण बाळासाठी प्रयत्न करू. आपण कुठे लगेच म्हातारे झालोत की आपल्याला मूलबाळ होणार नाही, असं म्हणून तो प्रत्येक वेळी टाळाटाळ करायचा. पण मला मूल पाहिजे होतं, म्हणून मग मला जेव्हा त्या मुलांना सांभाळायची नोकरी मिळाली तेव्हा मी असा विचार केला की चला, ती माझी नोकरी आहे किंवा ती मुलं माझ्यासाठी ओझ आहेत. मी माझी सगळी माया त्या मुलांवर लावली होती. मी मनापासून त्यांचा सांभाळ करत होते. दुसऱ्या दिवशी मी नेहमीप्रमाणे माझ्या वेळेत कामावर आले. मी बघितलं तर माझा मालक आणि माझी मालकीण दोघे भांडत होते. न जाणे कुठल्या गोष्टीवर ते एकमेकांशी एवढं भांडत होते की मला भीती वाटू लागली की ती दोघे एकमेकांपासून काडीमोड घेऊ नयेत. मालक तिला म्हणत होता की तू कायम शॉपिंग करत असतेस, नाहीतर सारखी स्वतःच्या मेकअप करत बसलेली असतेस. एका रात्रीसाठी तुला मुलांना सांभाळायला सांगितलं की तू दुसऱ्या खोलीत जाऊन झोपतेस. असं काय मिळतं तुला तिथे झोपून? माझ्या मुलांची तुला जरासुद्धा काळजी नाही. तू जर असंच वागत राहिलीस तर मी तुला सोडून देईन, असं म्हणत मालक रागाने ओरडत बाहेर निघून गेला. मी दुसऱ्या खोलीत होते आणि तिथंच ती मुलं पण होती.
माझ्या मु मालकांचा आवाज तिथपर्यंत येत होता, त्यामुळे मी आणि ती मुलं पण थोडी घाबरलो होतो. तेवढ्यात धाडकन खोलीचा दरवाजा उघडून माझी मालकीण त्या खोलीत आली. माझ्या हृदयाची धडधड वाढली. ती रागात माझ्याकडे बघत चुटकी वाजवत मला म्हणाली, चल निघायचं बघ इथून, तुझी सुट्टी झाली. मी काही न बोलता खाली मान घालून गुपगुमाने बाहेर निघून आले. पण मला माहीत होतं की माझी मालकीण आता खूप रागात आहे आणि मी काहीही बोलले तरी ती ऐकणार नव्हती. म्हणून मग मी माझी पर्स उचलली आणि घरी निघून आले. त्यानंतर मग काय झालं काय नाही मला काहीच माहीत नव्हतं. त्या रात्री मला मालकांचा फोन आला आणि म्हणाला की लगेच घरी ये, माझं तुझ्याकडं खूप अर्जंट काम आहे. मी त्याला सांगितलं की आत्ता रात्रीचे नऊ वाजलेत. त्यावर तो म्हणाला की माझं तुझ्याकडं खूप महत्त्वाचं काम आहे, तुझं येणं फार महत्त्वाचं आहे, तू लवकर ये. मी माझ्या नवऱ्याला सांगितलं. त्यावर तो म्हणाला की बहुतेक मुलांना पुन्हा ताप आला असेल, चल मी तुला सोडून येतो. असे म्हणून त्याने मला मालकांच्या घराजवळ सोडलं आणि तो निघून गेला. मी दरवाजाची बेल वाजवली तर वॉचमनने दरवाजा न उघडता मालकाने स्वतः दरवाजा उघडला. मला हे बघून आश्चर्य वाटलं. मी त्याला विचारलंसुद्धा. त्यावर त्याने मला सांगितलं की आज वॉचमन त्याच्या घरी गेलाय, थोड्या वेळात तो येईल, तो आत ये, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मग मी त्याच्यासोबत आत गेले. पण मला माहीत नव्हतं की आत गेल्यावर माझ्यावर जणू एवढा मोठा डोंगरच कोसळणार होता. आत गेल्यावर मी बघितलं तर त्या लहान मुलांचा पाळणा अगदी रिकामा होता. ते बघून मला आश्चर्य वाटलं. म्हणून मग मी सोफ्यावर अगदी कडेला जाऊन बसले. माझा मालक समोरच्या सोफ्यावर डोकं धरून बसला आणि काही वेळ विचार करू लागला. मग म्हणाला, माझी बायको आज दुपारपासूनच तिच्या माहेरी निघून गेली आहे. मी घरी आल्यावर बघितलं तर मुलं पण घरात नव्हती. मी माझ्या बायकोला फोन करून विचारलं तर ती सांगू लागली की मी मुलांना घेऊन गेले नाही. त्यानंतर म्हणाली की वॉचमनला पण तिने घरी जायला सांगितलं होतं. मी घरी आल्यावर बघितलं तर घरात नोकर पण नव्हते आणि वॉचमन पण नव्हता. मला माहीत नाही की ती स्वतःच्या मुलांना घेऊन गेली की तिने मुलांना गायब केलं. असं म्हणून तो जोरजोरात रडू लागला. तो म्हणाला, तिने माझ्या मुलांचं काय केलं असेल काय माहीत. तू प्लीज मला माझ्या मुलांना शोधायला मदत कर. मी विचार करू लागले की हे सगळं मी कशी करू शकते, पण नंतर विचार केला की एक आई असून ती बाई कसला खेळ खेळत होती, ते सुद्धा आपल्याच मुलांसोबत. मला वाईट वाटलं. मी असा विचार करतच होते तेवढ्यात बाहेर पोलिसांच्या गाडीचा आवाज आला आणि पोलीस धावतच घरात आले. मला आणि मालकांना बघून त्यांनी मला अटक केली आणि माझ्यावर उलटसुलट आरोप करू लागले. ते म्हणू लागले की तुमच्या बायकोने अगदी बरोबरच तक्रार केली होती, तुमचं आणि या मुलीचं काहीतरी चालू आहे, म्हणूनच तर तुम्ही हिला एकटीला इथं बोलावले आहे. दोन्ही मुलांना पण या कामवालीनेच गायब केलं आहे.
हे सगळं ऐकून मला जबरदस्त धक्काच बसला. ते माझ्या मालकांवर देखील आरोप करत होते, पण खरं तर असं काहीच नव्हतं. माझा मालक त्यांना म्हणाला की असं काही नाही, तरी पण त्यांनी मला अटक केली आणि पोलीस स्टेशनला घेऊन गेले. मी रडायला लागले आणि मी माझ्या नवऱ्याला फोन केला. तो देखील पोलीस स्टेशनला आला, पण पोलीस काही एक ऐकायला तयार नव्हते. माझा नवरा माझ्या मालकिनीकडे गेला आणि तिला सांगितलं की माझ्या बायकोने तुमच्या मुलांना गायब केलेलं नाही आणि तिचं कुणासोबत काहीही चालू नाही. माझा माझ्या बायकोवर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे तिला सोडून द्या. तिनं सांगितलं की मी एका अटीवर ही केस मागे घेईन, ती म्हणजे तू तुझ्या बायकोला घेऊन इथून लांब कुठेतरी निघून जायचं, कारण माझ्या नवऱ्याने मला हे स्पष्टपणे सांगितलं आहे की तू मला सोडून देऊन तुझ्या बायकोशी लग्न करणार आहे, कारण ती माझ्या मुलांची चांगली काळजी घेते. हे ऐकून तर माझ्या नवऱ्याच्या पायाखालची जमीनच सरकली. मला माहीत नाही की माझ्या मालकाने असं का सांगितलं, पण हे ऐकून मलासुद्धा जबरदस्त धक्का बसला होता. मी तर त्यांचं चांगलंच करत होते. माझ्या मालकिनीने केस मागे घेतली आणि मी माझ्या नवऱ्यासोबत पुन्हा आमच्या गावी आले. मला त्या मुलांची खूप आठवण यायची. जर आईवडील असे भांडत असतील तर त्या मुलांच्या मनावर काय संस्कार होत असतील, त्यांच्या बालमनावर काय परिणाम होत असतील. पण म्हणतात ना की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, कारण हे सुद्धा माझ्या चांगल्यासाठीच घडलं होतं.